नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गणेश पवार आपणा सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. ही आपली FY BCom AEC इंग्लिशची तिसरी poem, The Tiger and the Deer. The Tiger and the Deer ही कविता श्री अरविंद घोष यांनी लिहिलेली आहे. तर श्री अरविंदो यांनी 1930मध्ये लिहिलेले हे काव्य निसर्गातील संघर्ष आणि जीवन मृत्यूच्या चक्राची प्रतिकात्मक मांडणी करते. काव्याच्या माध्यमातून त्यांनी निसर्गातील क्रूरता आणि निर्दोषतेच्या संघर्षाचे दर्शन घडवले आहे. आता हे तर या चित्रामध्ये तुम्ही बघता की एक हरिण आहे, जे की निर्दोष, एक निष्कपट आणि एकदम शाकाहारी असं ते हरिण आहे आणि त्याच्याच शेजारी बसलेला आहे तो वाघ, जो की मांसाहारी आणि हिंस्र असा पशु आहे. या दोन्हींमध्ये जो संघर्ष चालतो तोच संघर्ष हा जीवन मृत्यूचा संघर्ष आणि डार्विनच्या सिद्धांतानुसार सर्वायवल ऑफ the fittest आणि जगण्यासाठी, आपापली भूक भागवण्यासाठी आपापल्या परीने संघर्ष करावा लागतो, तोच हा संघर्ष. काव्याचा मराठीत सारांश. श्री अरविंद यांचे वाघ आणि हरिण हे काव्य निसर्गातील संघर्ष, जीवनमृत्यूच्या चक्राची गहन प्रतिमा आणि नैतिक संदेश यांचा सुंदर संगम आहे. काव्याचे प्रमुख पात्र वाघ आणि हरिण आहे. इथे दोन कॅरेक्टर, वाघ आणि हरिण. वाघ हा जंगलातील शक्तिशाली, क्रूर आणि हल्लेखोर प्राणी आहे, तर हरिण हे सौम्य, निर्दोष आणि निरुपद्रवी प्राणी आहे. हे जे काही हरिण आहे हे कोणालाही इजा पोहोचवण्याच्या हेतूने कधीही काम करत नाही, पण शक्तिशाली आणि जंगलाचा राजा असं म्हटलं जाणारा हा वाघ हिंस्र असा पशु आहे आणि शक्तिशाली आणि हल्लेखोर असा प्राणी आहे, जो दुसऱ्याची शिकार केल्याशिवाय त्याचं भूक भागत नाही आणि निसर्गानेच त्याला ती भूक दिलेली आहे. या दोघांमध्ये नैसर्गिक परिस्थितीनुसार संघर्ष उभा राहतो. आता जो तो वाघ जर हरणाची शिकार करणार नाही तर तो उपाशी मरेल आणि उपाशी मेला की तो मृत्यूच्या सापळ्यात अडकल का उपास मारण्यामुळं. आणि त्याच्या विरुद्ध बाजूला असं आहे की हरिण जर पळालं नाही, त्याचं जे काही जगणं आहे ते पळणं आणि जगणं, तो जेवढा मृत्यूपासून लांब पळेल तेवढाच तो वाचू शकतो आणि तेवढेच त्याचं आयुष्य वाढतं.
हाच हा नैसर्गिक दोघांमधला नैसर्गिक परिस्थितीनुसार उभा राहणारा हा संघर्ष. काव्याची सुरुवात जंगलाच्या दृश्याचे वर्णन करून होते. हिरव्या गाभ्यात सूर्यप्रकाश झरझर चमकतो. झाडे आणि वेली नाजूकपणे हलतात. पक्ष्यांचे किलबिलणे वातावरणात जीवनाची गुंज भरते. याच वातावरणात वाघ सावकाशपणे आपल्या शिकार शोधायला सरकावतो आणि त्याचे हालचालीसुद्धा धीम्या पण ठसठशीत आहेत. डोळे तेजस्वी असे लख्ख आणि एक शिकाऱ्याची जी नजर असते ती आणि हालचाली इतक्या सूक्ष्म आहेत की जंगलातील प्रत्येक प्राणी त्याला पाहू शकत नाही. शिकार, वाघ हा शिकार एकदम सौम्य गतीने करतो, पण त्याचं ते वैशिष्ट्य आहे आणि त्याची ती हंटिंग टॅक्टिक टेक्निक म्हणू. त्यामुळं तो कसलीही हालचाल न करता गर्द झाडीमध्ये लपून बसतो आणि आपल्या शिकारीची वाट बघतो. आपल्या शिकारीवर म्हणजेच हरणावर पाळत ठेवून तो हरिणच नाही, असे इतरही काही पशुप्राणी आहेत जे पाणी पिण्यासाठी नदीच्या तलावावर येत असतात आणि त्याच गर्द झाडीमध्ये, त्या गवताच्या झाडीमध्ये तो लपून बसतो वाघ. आणि जेव्हा एखादा पशु किंवा हरिण ते पाणी पिण्यासाठी आलं की तो कसलाही आवाज न करता दबकून एकदम बसतो आणि तेजस्वी त्याच्या <clears throat> नजरेने तो त्याची शिकार हेरतो आणि त्याच्या <clears throat> शिकारीला कसलीही थांगपत्ता न लागण्यासाठी तो कसलीही हालचाल करत नाही. वाघाचे वर्णन फक्त शारीरिक वैशिष्ट्यपुरते मर्यादित नसून त्याच्या मनोभावना, तेज आणि क्रूरतेचा संकेत देते. हरणाची प्रतिमा या उलट आहे. ते सौम्यपणे पाण्याच्या तलावाजवळ येते. पाणी पित असताना त्याच्या हालचालीत स्वच्छता, शांतता आणि सौम्यता आहे. हरणाचा जीवनसत्व आणि निर्भयता त्याच्या सौंदर्याची आणि निर्दोषतेची प्रतीकं आहेत. काव्यातील हरिण हे केवळ शारीरिकदृष्ट्या निरुपद्रवी नाही, तर निसर्गाच्या नियमांनुसार आपले स्थान राखणारे प्राणी आहेत. हरिण हे जेव्हा पाणी पिण्यासाठी त्या तळ्यावरती येतं, जिथं आधीच त्याची शिकार करण्यासाठी बसलेला वाघ, लपून बसलेला वाघ असतो. पण याची कसलीही खबर या किंवा चाहूल या हरणाला नसते. तो आपला स्वच्छतेत, शांततेत एकदम सौम्यपणे तिथे येऊन पाणी पित असतो.
पण त्याला त्याचा मृत्यू आपल्या जवळच आहे हे माहीत नसतं. काव्याचा मध्यभाग म्हणजेच वाघाचा हरणावर हल्ल्याशी संबंधित आहे. वाघ जेव्हा हरणाचे शिकार करायची बघतो तर तो त्याच्यावरती हल्ला करतो. वाघ आपली शक्ती आणि क्रूरता दर्शवतो. तो हरणाच्या जवळ पोहोचतो, त्याचे मन आणि शारीरिक हालचाली यांचा समन्वय साधून करून शिकार साधतो. हरिण परिस्थितीत हळूहळू आपले मृत्यू स्वीकारतो, जे नैसर्गिक नियमांचे पालन करून जीवन आणि मृत्यूच्या चक्राचे प्रतीक आहे. जेव्हा हा वाघ त्या हरणावरती झपटतो, त्याच्यावर जे झेप घेऊन त्याचं एकदम मान ही पकडतो, त्याचा गळा पकडतो आणि कसलीही जे सूट म्हणतो आपण ती न दाखवता, त्याच्यावरती दयामाया न दाखवता अत्यंत क्रूरतेने आणि त्याच्या शक्तीने तो इतक्या चालाकीने त्या हरणाची शिकार करतो की जेव्हा त्याचं मान, त्याचा गळा म्हणजेच हरणाचा गळा धरल्याच्या नंतर तो फोडून काढतो आणि त्यामुळं हरणाचा एकदम गळा धरला की हरणाचं मेंदू हा सुन्न होतो आणि तो शांतपणे कसलीही झटपट न करता तो मृत्यूला सामोरे जातो. कारण का, तर त्याचा मेंदू हा विचार करण्याच्या मनस्थितीत कसलाही नसतो. तर त्यामुळंच हा निसर्गाचा नियम की जीवन आणि मृत्यू हे जीवनाच्या चक्रामधलं अटळ सत्य आहेत आणि ते स्वीकारलेच पाहिजेत आणि हरिण ते स्वीकारतं. काव्याच्या कथनातून लेखकाने जीवनातील संघर्ष आणि नैतिक संदेश दिला आहे. वाघ आणि हरिण यांच्या द्वंद्वातून क्रूरता व सौम्यतेचा विरोधाभास दिसून येतो. वाघ हे शक्तिशाली आणि आक्रमक असले तरी त्याची क्रूरता निश्चितपणे निरुपद्रवी प्राणी म्हणून हरणाच्या सौम्यतेच्या समोर फिक्के ठरते. हरणाची सौम्य, शांत आणि निर्दोष वृत्ती काव्याचा केंद्रबिंदू आहे. काव्यातील निसर्गाचे वर्णन फक्त पार्श्वभूमीपुरते मर्यादित नसून तो घटनास्थळाशी प्रत्यक्षपणे निगडीत आहे. पाण्याचा तलाव जीवनाचा आणि शांतीचा प्रतीक आहे. ज्याजवळ हरिण येतो, वाघाचे सापळे, त्याचे शिकार करण्याची कसरत ही निसर्गाच्या नियमांची आणि जीवन मृत्यूच्या चक्राची जाणीव करून देते. तसेच काव्यात मॅमथचा उल्लेख करून लेखकाने प्राचीन काळातील अत्याचार आणि शक्तिशाली प्राण्यांचे अस्तित्व समाप्त होण्याचे उदाहरण दिले आहे, ज्यामुळे काळाच्या ओघात सौम्यता, शांती आणि जीवन जिंकतात हे अधोरेखित होते.
म्हणजे काय, तर जेव्हा मॅमथ हे एकदम क्रूर असे प्राणी होते, शक्तिशाली होते आणि शक्तिशाली प्राण्यांनी जे काही कमी शक्तिशाली किंवा निर्बळ किंवा एकदम शक्तिहीन जे प्राणी होते त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांना मारलं. परंतु काही काळ गेल्यानंतर हे शक्तिशाली प्राणीसुद्धा त्यांचं अस्तित्व समाप्त झालं, जे नैसर्गिक होतं आणि निसर्गाने त्यांना त्यांची ताकद आणि त्यांची जागा दाखवली. त्यामुळं जेव्हा हे मॅमथ समाप्त झाले तेव्हा कमी शक्तिशाली असणारी लोक जी प्रजाती होत्या त्या शांततेत जगू लागल्या आणि त्या जिंकल्या, हे एक प्रकारे सिद्ध झालं. तर यातून कवी असं सांगायचा प्रयत्न करतोय की जे शक्तिशाली असतात त्यांचंच जे पारडं असतं ते प्रत्येक वेळी आणि सदा सर्वदा अखंडपणे तसंच राहत नाही, तर त्याची जागासुद्धा बदलते आणि ती दिवस हा प्रत्येकाचा येतो. 4 दिवस ते नाही का, सो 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 सोनार की एक तो एक लोहार की, असं काहीतरी आहे. तर ते हे जे काव्याचा अंत भविष्यवाणीने केला आहे. वाघ एक दिवस जंगलात हल्ला करणार नाही. जीवन आणि मृत्यूच्या निसर्गात, नैसर्गिक चक्रात क्रूरतेला मात मिळेल आणि सौम्य प्राणी सुरक्षित राहतील. ही भविष्यवाणी फक्त प्राण्यांपुरती मर्यादित नसून मनुष्य प्राण्यांच्या, मनुष्य जीवनाच्या नैतिक आणि आध्यात्मिक मूल्यांशीही निगडीत आहे. लेखकाने सांगितले आहे की सत्य, सौम्यता, निर्दोषता आणि नैतिकता अखेर विजय मिळवतात आणि अत्याचाराचे, क्रूरतेचे वर्चस्व कायम राहत नाही. आता हेच जर ही भविष्यवाणी की जो या पृथ्वीतलावरती आहे तो सगळ्यांना धरून मिसळून राहिला नाही आणि वर्चस्व गाजवायला लागला, तर मानवाने सोडलेली त्याची नैतिक पातळी आणि त्याचं आध्यात्मिक मूल्य हे सुद्धा एक याकडे सुद्धा हा कवी एक बोट ठेवतोय आणि त्याला त्याची जागा दाखवून देतोय की जर मानवाने सुद्धा नैतिकता सोडली तर त्याचासुद्धा अंत निश्चित आहे आणि अत्याचाराचे, क्रूरतेचे वर्चस्व कायम राहत नाही. हे याची आठवण यातून धडा या मानवाने सुद्धा घ्यावा, हा यामागचा हेतू आहे. काव्यामधील वाघ आणि हरिण याचे प्रतिकात्मक अर्थ आपल्या जीवनात लागू होतात. वाघ हे शक्तिशाली, क्रूर आणि अहंकारी व्यक्ती किंवा समाजातील अन्यायाचे प्रतीक आहे. जसे जे जे व्यक्ती स्वतःला शक्तिशाली आणि क्रूर आणि अहंकारी मानत होते त्यांचा नायनाट झाला. ते कितीही शक्तिशाली असले तरी ते वाघाचे प्रतीक का आता म्हणतो की आपल्यातले काही लोक असतात की आमचा वाघ आहे, म्हणजे शक्तिशाली असला की माणसालासुद्धा या वाघाचं प्रतिकात्मक नाव दिलं जातं. तीच ही प्रवृत्ती आपल्या माणसांमध्ये सुद्धा असते आणि त्यामुळंच हे सिम्बॉलिक दिलं जातं किंवा समाजातील अन्यायाचे प्रतीक आहे. समाजामध्ये अन्याय करणारी लोक ही जरी असली तरी सत्य जर निर्दोष आणि सौम्यता आणि सहनशील असेल, नैतिक मूल्याला धरून असेल, तर त्याचा सत्याचा विजय हा होतोच. भगवान के घर देर है पर अंधेर नहीं असं जे म्हणलं जातं आणि नेहमी सत्याचा विजय होतो हे म्हणलं जातं. तर तेच या कवीने या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हरिण ही निर्दोषता, सौम्यता आणि सहनशीलता आणि नैतिक मूल्याची प्रतिकृती आहे. लेखकाच्या दृष्टिकोनातून सांगायचे झाले तर समाजातील प्रत्येक संघर्षात सौम्य आणि नैतिक दृष्टिकोन टिकवणाऱ्या व्यक्तीची नैतिक विजय होत असतो, निश्चित होत असतो. जसे आपण राम रावण युद्ध म्हणजेच रामायण सांगितलं जातं, ते याचंच प्रतिकात्मक आहे. श्री अरविंद यांनी या काव्यात वर्णन केलेले दृश्य आणि घटना अगदी सजीव आहेत. वाघाची हालचाल, त्याच्या डोळ्याची तेजस्विता, हरणाची शांतता, पाण्याचा तलाव, जंगलाची हरितता हे सर्व एकत्रितपणे वाचकाला दृश्यात्मक अनुभव देतात. म्हणजे जे कवीने ज्या ओळींमध्ये किंवा ही कविता गुंफलेली आहे तर ती प्रत्यक्ष दर्शन या सगळं व्हिज्युअलायझेशन आपण म्हणतो, तर ती प्रत्यक्ष दर्शन त्या तो जो प्रसंग आहे तो प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यासमोर उभा राहतो जेव्हा ही आपण कविता वाचतो. असा हा प्रपंच शब्दरूपाने श्री अरविंद या कवीने मांडलेला आहे. तसेच काव्याच्या लघुनिबंधनात्मक रचनेमुळे संपूर्ण संदेश प्रभावी आणि लक्षात राहणारा ठरतो. सारांशतः वाघ आणि हरिण हा संघर्ष नैतिकता, जीवन मृत्यू आणि निसर्ग यांच्या गहन विश्लेषणाचा काव्यात्मक अनुभव आहे. लेखकाने वाघाच्या क्रूरतेतून आणि हरणाच्या सौम्यतेतून जीवनातील संघर्षाचे, निसर्गाच्या नियमांचे आणि नैतिक विजयाचे सुंदर दर्शन घडवले आहे.
या वाक्यात काव्यातील नैतिक आणि आध्यात्मिक संदेश आपल्याला दैनंदिन जीवनातही लागू होतो. सत्य, सौम्यता, नैतिकता आणि सहनशीलता अखेर विजय मिळवतात. काव्याचा समालोचनात्मक विश्लेषण. काव्याची रचना आणि शैली. काव्याची रचना लघुनिबंधात्मक आहे, ज्यात निसर्गाच्या दृश्यांचे सजीव वर्णन केले आहे. श्री अरविंद यांची शैली गहिरता, प्रतिकात्मकतेने परिपूर्ण आहे, ज्यात वाघाच्या आणि हरणाचे वर्णन त्यांच्या अंतर्निहित अर्थासह केलेले आहे. प्रतिमा आणि प्रतीक. वाघ क्रूरता, शक्ती आणि मृत्यूचे प्रतीक आहे. हरिण निर्दोषता, सौम्यता आणि जीवनाचे प्रतीक आहे. पाणी जीवनाचे आणि निसर्गाच्या शांततेचे प्रतीक आहे. मॅमथ अत्याचाराचे प्रतीक, ज्याचे अस्तित्व आता नाही. भाषाशास्त्र आणि अलंकार. उपमेय. ब्रिलियंट क्राउचिंग स्लाउचिंग या ओळीत वाघाच्या हालचालीचे उपमेयाने वर्णन केलेले आहे. विपरीत प्रतिमा. वाघाची क्रूरता आणि हरणाची निर्दोषता यांचा विरोधाभास केलेला आहे. भविष्यवाणी केली आहे त्यात. तर काव्याच्या शेवटी दिलेली भविष्यवाणी जी आशावाद आणि परिवर्तनाची भावना व्यक्त करते. हा जो काही निसर्गाचा नियम आपण म्हणतो, तर निसर्गाचा नियम जर असा असला की वाघाने शिकार करत जाणं हे त्याचं क्रूरतेचं जी काय भावना आहे ती त्याने पुढं चालवली तरच तो वाघ, नाहीतर कसा, बरोबर ना? तीच त्यामुळं. आणि जर वाघ तो शिकार करतच राहिला, त्याची क्रूरता दाखवतच राहिला आणि जो हरिण आहे त्याचे ते निर्दोषता ही दाखवत राहिला, दयाळुत्व दाखवत राहिला, तर हरणाची ही संपुष्टात येण्याची जी काही वृत्ती आपण म्हणू, तर तीसुद्धा एक प्रतिकात्मकच आहे की जर निसर्गाला स्वतःमध्ये बॅलन्स, संतुलन करायचं असेल तर दोघांनाही आपापली जी काही वाटून दिलेली कामं आहेत ती करावीच लागतील. आणि त्यातही ह्या सर्व गोष्टी या कवीला माहीत असूनही या कवीने भविष्यवाणी ही आशावादावरती केलेली आहे. त्याला आशा आहे की ही याच्यामध्ये परिवर्तन होईल, की जी हरिण आहे त्याची बाजू कमी कमी किंवा दुर्बळ आहे, तर त्याला कधीतरी विजय मिळेल आणि त्याचाच विजय होईल.
आणि त्याला यातून एवढंच सांगायचं आहे की जर चांगले माणसं राहिली आणि चांगल्याचाच विजय होईल आणि माणसामध्ये जे चांगले गुण रुजावेत, हाच यामागचा आशावाद आणि परिवर्तनाची भावना आहे. काव्यातील जीवनातील उपयोगिता. आजच्या तणावग्रस्त आणि स्पर्धात्मक काळात श्री अरविंद यांचे वाघ आणि हरिण हे काव्य अत्यंत उपयुक्त ठरते. ही कविता केवळ प्राणी जगाचे वर्णन नसून जीवनातील नैतिकता, संघर्ष आणि विजय याचे प्रतिकात्मक दर्शन घडवते. वाघ आणि हरिण यांच्यातील संघर्ष आपल्याला शिकवतो की शक्तिशाली आणि क्रूर परिस्थितीला तोंड देताना सौम्यता, धैर्य आणि संयम राखणे आवश्यक आहे. जसे गांधीजींनी या ब्रिटिश एम्पायरच्या विरुद्ध जो त्यांचा लढा होता, सौम्यता, धैर्य आणि संयमाने लढला, म्हणून त्यांना भारताचे राष्ट्रपिता आणि शांततेचे प्रतीक मानलं जातं. काव्याचे नैतिक संदेश विद्यार्थ्यांपासून ते व्यावसायिकांपर्यंत सर्वांसाठी उपयोगी आहेत. विद्यार्थ्यांना हे शिकवते की जे शिक्षणातील कठीण परिस्थितीत संयम आणि प्रामाणिकपणा, प्रयत्नांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. कामकाजी जीवनात संघर्ष, स्पर्धा आणि अडचणींमध्ये सौम्य वृत्ती आणि नैतिक मूल्य टिकवणे हे यशस्वी होण्याचे मुख्य साधन आहे. तसेच हा काव्य निसर्गाशी आणि प्राणी जीवनाशी आपली जाणीव वाढवतो. आपल्या पर्यावरणीय संकटाच्या काळात नैसर्गिक नियमांचे पालन आणि सहजीवनाची भावना विकसित करणे आवश्यक आहे. वाघ आणि हरिण यांच्या प्रतिकात्मक संघर्षातून जीवनातील सुसंवाद, न्याय आणि नैतिक विजय शिकता येतो. त्यामुळे वाघ आणि हरिण ही कविता केवळ साहित्यिक अनुभव नाही, तर आजच्या आधुनिक जीवनातील नैतिक आणि आध्यात्मिक मार्गदर्शन म्हणून उपयुक्त आहे. यातून निष्कर्ष असा काढायचा की श्री अरविंदो यांचे The Tiger and the Deer हे काव्य निसर्गातील संघर्ष आणि जीवन मृत्यूच्या चक्राचे प्रतिकात्मक दर्शन घडवते. तर ते आपल्याला शिकवते की जी क्रूरता आणि अत्याचार असले तरी, जरी कितीही क्रूरता आणि अत्याचार असले तरी सत्य, सौम्यता आणि निर्दोषता अखेर विजय प्राप्त करतात. हे काव्य आपल्याला नैतिकतेची आणि आध्यात्मिकतेची महत्त्वाची शिकवण देते, जी आपल्याला जीवनात लागू करता येईल. वरील विश्लेषणात श्री अरविंद यांच्या The Tiger and the Deer या काव्याचे मराठीत सुसंगत आणि सुस्पष्ट विश्लेषण केले आहे. हे विश्लेषण आपल्याला काव्याच्या गाभ्यातील अर्थ आणि त्याच्या जीवनातील उपयोगिता समजून घेण्यास मदत नक्कीच करेल. इथंच आपण थांबूया.